कल्याणच्या सराईत गुन्हेगाराला shegaon पोलिसांनी धडक कारवाईत पकडले. आरोपी पार्लरमध्ये लपून होता, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्याला ताब्यात घेतले. संपूर्ण तपशील पहा आमच्या रिपोर्टमध्ये. कल्याण येथील सराईत गुन्हेगाराने पुन्हा एकदा आपल्या अपराधी कृत्यांसाठी पोलिसांच्या नाकात धूळ फेकण्याचा प्रयत्न केला होता. गुन्हा केल्यानंतर तो पोलिसांच्या ताब्यात येऊ नये म्हणून खामगावच्या सासरवाडीला गेला. तथापि shegaon पोलिसांना याबद्दल माहिती मिळाल्यानंतर shegaon पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी तात्काळ कारवाई सुरू केली. पोलिसांनी विविध तंत्रज्ञानाचा वापर करून काही वेळातच आरोपीचा ठावठिकाणा शोधून काढला. शेवटी तो शेगावमधील एका पार्लरमध्ये दाढी करायला बसला होता. त्याने स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सखोल तपासाने त्याला शेवटी पकडले. shegaon पोलिसांच्या तंत्रज्ञानावर आधारित तपासामुळे हा सराईत गुन्हेगार सापडला आणि तो आता पोलीस कस्टडीमध्ये आहे. संपूर्ण तपासाच्या वेळी shegaon पोलिसांनी आरोपीच्या स्थानावर कारवाई केली आणि त्याला पकडून न्यायालयात हजर केले. shegaon पोलिसांची कार्यवाही आणि साहसाचे कौतुक होत आहे.